एक जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र क्रमांक एकशे चव्वेचाळीस अन्वये जात वैधता प्रमाणपत्र न दिल्याचे कारण दाखवून धारूर तालुक्यातील एकाहत्तर सरपंच आणि सदस्यांना अपात्र ठरवले. अध्यक्ष महोदय, पण परिस्थिती अशी आहे की काही सरपंचांनी त्यातल्या आणि सदस्यांनी एक वर्षाच्या आत प्रमाणपत्र सादर केलेले होते. काहींनी प्रमाणपत्र सादर केले परंतु ते संबंधितांनी स्वीकारले नाही, तर काही जणांना जात वैधता पडताळणी समितीने वैधता प्रमाणपत्र एक वर्षानंतर दिले आणि या प्रकरणामध्ये त्यांनी ते सबमिट केलं. अध्यक्षांनी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या धारूर तालुक्यातल्या सरपंच सदस्यांना अपात्र जे ठरवले, आता पुन्हा निवडणुकामध्ये प्रचंड खर्च येईल, तर ज्यांना वैधता प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना पुन्हा तिथं रिस्टोर करावं त्यांचे सदस्यत्व, अशी माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आपल्या ग्रामपंचायतीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पंचेचाळीस हजाराच्या वर संख्या आहे आणि इतकं तुटपुंज वेतन त्यांना मिळतं आणि म्हणून शासनाने अभय यावलकर नावा जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आणि त्या समितीने अहवाल शासनाला दिलेला आहे. त्या समितीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी असा अभिप्राय दिलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासन त्याकडे दुर्लक्ष करतंय. यावलकर समितीच्या शिफारशी लागू करून वेतन श्रेणी लागू करावी, तसेच त्यांचा किमान वेतनाचा एकोणीस महिन्याचा फरक, किमान वेतन पण दिलेलं नाही, तो एकोणीस महिन्याचा फरक देखील अध्यक्ष महोदय तातडीने द्यावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायती जर व्यवस्थित चालल्या तरच लोकांची सेवा होईल. जसं महापालिकेला नगरपालिकेला आपण महत्त्व देतो तसं ग्रामपंचायतीतल्या ह्या कर्मचाऱ्यांची काळजी तेवढीच शासनानं घ्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागात उपसा सिंचन योजनांमध्ये सहकारी पाणीपुरवठा संस्थांना वीज दर सवलत दिली जाते. सदरची मुदत तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे. वीज दर सवलत लागू न झाल्यास वीज वितरण कंपनीच्या दराने बिल आकारणी केली जाते आणि मग अध्यक्ष महोदय ते सदर पाणीपुरवठा संस्थांना ते परवडणार नाही, त्यामुळे वीज दर सवलतीला तात्काळ शासनानं मुदतवाढ द्यावी अशी राज्य सरकारला माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, शिक्षक शिक्षकेतर नगर परिषद पंचायत कर्मचारी समन्वय समितीने शासनाकडे काही मागण्या केलेल्या आहेत वित्त विभागाकडे. यातील काही प्रमुख मागण्या ज्यावर शासनाने विचार केला पाहिजे अशी शासनाला माझी विनंती आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावे. खुल्लर समितीचा अहवाल प्रसिद्ध करावा. F P F R D A कायदा रद्द करावा.
व फंड मॅनेजरकडे संचित असलेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच ई पी एस पंच्याण्णव नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सार्वजनिक उद्योगाची खाजगीकरण रद्द करावे, सरकारी विभागाचे संकुचीकरण थांबवावे वगैरे अशा मागण्या आहेत. किंवा कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना देखील सर्व हॉस्पिटलमध्ये आणि सरकारी निवृत्तीवेतनधारकांना कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करावी. सर्व संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात कार्यवाहीचा वेग वाढवावा. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व वाहन चालक भरतीवरील बंदी शासनानं उठवावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना नियुक्ती देण्यासंदर्भात एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करावी अशी देखील मागणी मी अध्यक्ष महोदय वित्त विभागाकडे करतो. अध्यक्ष महोदय, देशाच्या अन्य राज्यामध्ये त्यांच्या औद्योगिक धोरणामध्ये private plug and play industrial पार्कचा समावेश केला आहे. त्यामुळे त्या भागात नवीन रोजगार देशातल्या अन्य राज्यात तयार झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या काही खाजगी कंपन्यांनी खाजगी इंडस्ट्रियल पार्क विकसित केलेले आहेत. उदाहरणार्थ Lodha industrial park Navi Mumbai, Hiranandani industrial park Pune, Chordia industrial park Shirwal, prime industrial park Kolhapur, Sanjay Ghodawat industrial park Kolhapur. त्यामुळं त्या ठिकाणी नवी संधी तिथल्या त्या भागातल्या लोकांना मिळायला लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, पंचवीस सव्वीस मध्ये नवीन औद्योगिक धोरणामध्ये मार्चमध्ये जे आपण नवीन होणारं धोरण आहे त्यात या खाजगी इंडस्ट्रियल पार्कलाही प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून काय फक्त एम I D C करते, एम I D C करणार, लँड ॲक्विजिशन हे परस्पर लोक करतायत, तर ही मुक्त चळवळ ॲक्टिव्हिटी महाराष्ट्रात करण्यासाठी सरकारने व्यवस्था करावी त्यांच्या नव्या धोरणात. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी मुंबई याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास चौतीसशे साधन व्यक्तींची आणि आमच्या सांगली जिल्ह्यात शंभर साधन व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. परंतु त्यांना वर्षातून दोन तीन महिनेच काम करून दिले जाते. त्यांना नियमित काम देण्यात यावे, त्यांचा अपघात झाल्यावर त्यांच्या वारसांना विमा संरक्षण द्यावे ही मागणी या निमित्तानं करतो. आणि शेवटी जाता जाता अध्यक्ष महोदय, सरकारने आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली. आठ हजार दहा हजार त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि दहा लाख लोकांना मुलांना मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं, पण सरकारने एक लाख बत्तीस हजार का काहीतरी संख्येला आठ आणि दहा हजार रुपये दिले. निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली. आणि अध्यक्ष महोदय, आता ते उपोषणाला मध्ये धरण धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आत्ताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोढाजी या तिघांनी तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला. त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे, अकरा महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू, त्यामुळे ते इथं येऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तर घोषणा केलेली आहे की पाच महिने झाले आहेत, आणखीन सहा महिने त्यांना मुदतवाढ देऊ, अकरा महिने झाल्यावर आता कोणी मागणी करू नये. पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही अकरा महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू, तर मी माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा, आणि तिघांचे व्हिडिओ आहेत, फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो, आप ये बड़ी स्कीम हमने महाराष्ट्र सरकार ने निकाली है. दहा लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले, आम्ही आम्ही खुश झालो. पण आता ते इथं येऊन दारात बसलेले आहेत, त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली, आपल्याला मोठं आश्वासन मिळालं, परंतु एक लाख बत्तीस हजार मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं, त्यांनी हाय त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडं नोकऱ्या घेतल्या. आज त्यांना निराशा पदरी आली आहे. त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय याचा कोणताही विचार करू नका, तुम्ही काही पुढे आग्रह करू नका. पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं की थोडंसं त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तोही तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
अध्यक्ष महाराज, पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातील अनुदानावर चर्चा करण्यासाठी अध्यक्ष महाराज मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग धान बोनस जाहीर झाला, अजूनपर्यंत धान बोनस देण्यात आला नाही.
वेळ संपला की हे आला.
माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भातली घोषणा करत धान बोनस कोणत्या तारखेपर्यंत दिला जाईल याची घोषणा त्यांच्या उत्तरामध्ये करावी.
हा, हे किती?
अध्यक्ष महाराज, ऊर्जा विभागाच्या संदर्भात या महाराष्ट्राचा अंधार दूर व्हावा या हेतूने आम्ही नेहमीच ऊर्जा विभागाच्या पॉवर स्टेशनला प्रदूषण सहन करतही मदत केली आहे.
इथली नुसती पुढची.
पण अध्यक्ष महाराज, साधारणतः सामान्यपणे पंचवीस वर्षानंतर ते संयंत्र बदलवण्यात यावे हा साधारणतः एक देशाचा ऊर्जा विभागाचा नियम आहे. पण आमच्याकडे असणारे संयंत्र हे पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष जुने आहे आणि म्हणून ऊर्जा विभागाकडे माझी मागणी आहे की आठशे मेगावॅटचं नवीन संयंत्राच्या संदर्भामध्ये शासनाने त्वरित निर्णय करावा आणि नवीन टेक्नॉलॉजीमध्ये प्रदूषण अतिशय अल्प असणारे संयंत्र या ठिकाणी लावावे, ही माझी अध्यक्ष महाराज दुसरी मागणी आहे. वित्त विभागामध्ये जीएसटी भवन आम्ही बांधून पूर्ण केलं, पण जसं म्हणतात ना अध्यक्ष महाराज की वित्त विभागाने बाकी सर्व विभागाची चिंता केली, पण आई स्वतः उपाशी राहून इतरांची चिंता करते, तसं वित्त विभागाचं झालं. वित्त विभागाचं जीएसटी भवन पूर्ण झालं, पण अध्यक्ष महाराज फक्त इलेक्ट्रिफिकेशन झालं नाही म्हणून गेले चार वर्ष तिथं अधिकाऱ्यांच्या ऐवजी गाई, म्हशी, कुत्रे हे फिरतात. तर आपल्याला जीएसटी भवन हे अधिकाऱ्यांसाठी बांधलं आहे, व्यापाऱ्यांसाठी बांधलं आहे. अजितदादा धडाकेबाज निर्णय घेतात असं सभागृहातल्या सर्वांचं मत आहे आणि त्याच धडाकेबाज निर्णयामध्ये ताबडतोब चार साडेचार कोटी रुपये ताबडतोब देऊन, आणि यासाठी तर नियोजन विभागामध्ये पंधराशे कोटी ठोक तरतूद आहे, त्यामुळे बजेटची तरतूद झाली नाही असं उत्तर देण्याच्या ऐवजी आवश्यकता असेल तर ठोक तरतुदीतून वित्त विभागाला चार साडेचार कोटी देऊन या संदर्भामध्ये ताबडतोब अध्यक्ष महाराज मदत करण्याची आवश्यकता आहे. खरं तर या सभागृहात जेव्हा आपणही ऐकतो की राज्याला आर्थिक काही अडचणी आहे, डेफिशिएट आहे, एका गोष्टीचा अध्यक्ष महाराज आपल्या सर्वांनाच काळजी घ्यावी लागणार आहे. आपण सर्वजण विश्वस्त आहोत, ट्रस्टी आहोत. भविष्यासाठी जेव्हा आपली नवीन जनरेशन येईल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपणही छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणत असताना छत्रपती महाराज ज्या पद्धतीने राज्याच्या आर्थिक कारभाराच्या संदर्भात योग्य क्षणी योग्य निर्णय घ्यायचे, जेव्हा गडकिल्ल्याच्या दुरुस्तीसाठी निर्माणासाठी पैसे लागले तेव्हा सुरतवर जाऊन स्वारी केली आणि ज्या सुरतवरून बारा लक्ष रुपये औरंगजेबाला तिथून मदत व्हायची ते सुरत रुटलं. पण दुर्दैवाने आपण इतके व्यस्त आहोत अध्यक्ष महाराज की काही गोष्टीतून आपलं उत्पन्न वाढू शकते याचा विचार करायला सुद्धा आपल्या कुणालाही फुरसत नाही. मी उदाहरणार्थ आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज, खरं तर जीएसटीच्या पस्तीस बैठकीमध्ये मीही सदस्य होतो. आपण महाराष्ट्र राज्य लॉटरी सुरू केली बारा एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. ही महाराष्ट्र राज्य लॉटरी आताही सुरू आहे.
सध्या पंधरा योजना आपल्या सुरू आहे. साप्ताहिक लॉटरी योजना आहे, मासिक लॉटरी योजना आहे आणि भव्यतम म्हणजे गुढीपाडवा असेल, गणपती असेल, दसरा असेल. पण अध्यक्ष महाराज, या विभागाला या संदर्भामध्ये अभ्यास करण्याची आवश्यकता आहे की आपण यामधून किती पैसे कमवतो. अध्यक्ष महाराज, मी तेवीस चोवीसचा आकडा काढतो. महाराष्ट्र राज्याला एकूण उत्पन्न किती असावं अध्यक्ष महाराज? चोवीस कोटी त्रेचाळीस लाख एकसष्ट हजार. आणि अध्यक्ष महाराज, खरं तर देशामध्ये जे जे चांगलं आहे, जगामध्ये जे जे चांगलं आहे ते आत्मसात केलं पाहिजे. पण दुर्दैवाने आपण राजकारणामध्ये बाकी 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 गोष्टींमध्ये खूप जास्त व्यस्त असतो. खरं तर जीएसटी आल्यानंतर कोर्टाने निर्णय केले, राज्याची जर कागदी लॉटरी असेल तर दुसऱ्या राज्यांना कागदी लॉटरी महाराष्ट्रात विकता येते, पण जर महाराष्ट्राची ऑनलाईन लॉटरी नसेल तर महाराष्ट्र ऑनलाईन लॉटरीवर बंधन टाकू शकतं. दुर्दैवाने अध्यक्ष महाराज, इतके लिकेजेस आहे. मी जेव्हा माझ्या निवासस्थानावरून येतो त्या ऑनलाईन लॉटरीच्या तिथं गर्दी पाहतो. ठीक आहे, थांबवता येणार नाही, बंदी टाकता येणार नाही, पण अध्यक्ष महाराज मग हे पैसे दुसऱ्या राज्याला जात असतील तर अध्यक्ष महाराज आपल्याला या संदर्भातले काही निर्णय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जाहीर करण्याची अध्यक्ष महाराज आवश्यकता आहे. महाराष्ट्र शासनाची स्वतःची ऑनलाईन लॉटरी नाही, एक तर त्याचा विचार व्हावा. ऑनलाईन लॉटरीबद्दल आपला विरोध असेल तर मग फक्त आपली कागदी लॉटरी असली पाहिजे. अध्यक्ष महाराज, मी मग आपल्याला सांगितलं की आपलं उत्पन्न किती अध्यक्ष महाराज? चोवीस कोटी त्रेचाळीस लाख एकसष्ट हजार चोवीस एकूण उत्पन्न. म्हणजे याच्यातून पुन्हा अध्यक्ष महाराज बक्षीस जर मायनस केलं, जीएसटी मायनस केलं तर आपल्या हाती फक्त तीन कोटी बावन्न लाख सहासष्ट हजार एकशे त्रेसष्ट राहतात. आणि केरळनी जी लॉटरी केली त्यांचं उत्पन्न तेवीस चोवीसचं आहे बारा हजार पाचशे एकोणतीस कोटी. आपण कुठे आहे अध्यक्ष महाराज? महाराष्ट्र एवढे पगार देतो, सातवा वेतन आयोग देतो, तुमच्यावर विश्वास टाकतो की उत्पन्न वाढावं. आणि हे म्हणण्याचा अधिकार अध्यक्ष महाराज मला नक्की आहे, कारण देशात स्वातंत्र्यानंतर अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रेव्हेन्यू सरप्लस बजेट मी दिलं, दोन हजार बहात्तर कोटी रेव्हेन्यू सरप्लस दिलं. आज मन दुखते अध्यक्ष महाराज की जेव्हा लाडकी बहीण योजना केली की किती लोकांच्या पोटात दुखतं. अरे आपण आपलं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करायचा नाही, फक्त जे आहे त्यातून खर्च केला आणि त्यातून जर आपण आक्षेप घेत असू तर पहिली गोष्ट.